नितेश शिंदे यांच्या निवासस्थानी अक्कलकोट येथील स्वामी समर्थांच्या श्री पादुकांचे आगमन झाले व परिसरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील स्वामी भक्तांसाठी स्वामी पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने स्वामी भक्त स्वामी पादुकांच्या दर्शनासाठी आले होते. नितेश शिंदे व राणी नितेश शिंदे यांच्या निवासस्थानी अक्कलकोट स्वामी समर्थांच्या श्री पादुका स्वामी भक्तांच्या दर्शनासाठी येणे हे पहिलेच वर्ष आहे. स्वामी पादुका दर्शन सोहळ्यात स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वामी पादुकांचे दर्शन घेतले. त्याबद्दल नितेश शिंदे व राणी नितेश शिंदे व शिंदे परिवारांनी स्वामी भक्तांचे आभार मानले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी
हो, मी कोणालाच घरी सांगायला नाही गेले आणि लक्षात ठेव, काय असेल तर मी ग्रुपवरतीच टाकत जाईल.
समर्थ जय जय स्वामी.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
आपल्या ठाणे नगरीमध्ये श्री स्वामी समर्थ समाधी मठ अक्कलकोट, म्हणजेच जिथं श्री स्वामी समर्थांचं 21 वर्ष वास्तव्य होतं आणि तिथून आजपर्यंत समाधीच्या रूपात निज वास्तव्य आहे, असे जे त्यांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांच्या घरी त्यांची समाधी स्थान आहे. तेथील नित्य पूजनातील अभिषेकातील रक्तचंदनाचे पादुकाच्या दर्शनासाठी इथे ठाणे नगरीत आपले स्वामी भक्त नितीन शिंदे यांच्याकडे आज आपण हा पूजनासाठी आलेलो आहोत. तरी आपल्या ठाणेकरांनी सर्वांनी स्वामी समर्थ चरण पादुकांचं दर्शनाचा लाभ घ्यावा. की थोडक्यात अक्कलकोटचं दर्शनच इथं तुम्ही घेत आहेत. त्यामुळे ज्यांना शक्य नाही आपल्या दररोजच्या व्यापातून, त्यांना प्रत्यक्ष स्वामी समर्थ इथं भेटीला आलेत हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. श्री स्वामी समर्थ.
श्री ते दगडू शिंदे, श्री स्वामी समर्थ. चोलप्पा पंच चौथ्या पिढीतले पुजारी, त्यांचे घरचे व्यक्ती हे अक्कलकोट स्वामी समर्थ यांचे पादुका घेऊन माझ्या घरी ठाणे नगरात आलेले आहेत, शाहूनगर इथे. श्री स्वामी समर्थ. दर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावे.
मी सो राणी नितेश शिंदे आणि गेल्या 14 वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि गेल्या नोव्हेंबरमध्ये I think मला तिकीट काढायला जायचं होतं स्वामींचं, पण माझं झालं नाही तिकीट. आणि माझी आजचीच तारीख होती की मला ह्याच तारखेला जायचं होतं अक्कलकोटला. अक्कलकोटला माझं जाणं झालेलं नाही आहे आणि शक्य माझ्या घरामध्ये स्वामी इथेच मला दर्शन द्यायला आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
हां, आणि ह्या सेवेतून मला खूप अनुभव आला आणि खूप मी झिरोमध्ये होती, त्याच्यामध्ये मी त्या सेवेमध्ये गेल्यानंतर मला खूप काही अनुभव आलेत आणि जेणेकरून मी प्रत्येक गोष्ट म्हणजे जाते तेव्हा मला स्वामींचं कुठे ना कुठेतरी अंदाज येतोच म्हणजे ह्या गोष्टीवरती.
श्री स्वामी समर्थ. आज मला माझ्या दादामुळे मी आज खूप भाग्यशाली आहे की माझ्या दादामुळे मला स्वामींचं दर्शन झालंय साक्षात. कारण का स्वामींच्या सेवेसाठी आम्ही 2017पासूनच लागलेली होती. म्हणजे मी स्वामींची मला खूप प्रचिती आले आणि खूप खूप सारे अनुभव आले स्वामींचे. आणि स्वामी दादाच्याच ह्या कृपेमुळे आणि स्वामींचा आशीर्वाद मला दादाच्या मुळे भेटले, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.